News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आदिवासी समाजातील काही महिला शिकलेल्या नसल्यामुळे त्यांच्याकडे शाळेचा दाखला नाही. त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून त्या वंचित राहू नये म्हणून श्रीरामपूरचे प्रांताधिकारी तहसीलदार यांनी श्रीरामपूरचे तलाठी घोरपडे भाऊसाहेब यांना स्थानिक चौकशी करून 15 वर्षापूर्वीचा रहिवासी दाखला देण्याचे आदेश केले. त्यानुसार तलाठी घोरपडे भाऊसाहेब यांनी माजी नगरसेवक दीपक चव्हाण, माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांच्या कार्यालयाला भेट देऊन स्थानिक चौकशी करून प्रत्येक लाभार्थ्यांच्या वार्डात जाऊन रहिवासी दाखले दिले. वार्डातील सर्व महिलांनी तलाठी भाऊसाहेब यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. तसेच यासाठी माजी नगरसेवक दीपक चव्हाण आणि माजी नगरसेविका वैशाली चव्हाण यांनी तहसील कार्यालयात पाठपुरावा केल्यामुळे आदिवासी गोंड समाजातील महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी 15 वर्षापूर्वीचा रहिवासी पुरावा मिळाला. त्यांचेही महिलांनी यावेळी आभार मानले. यावेळी तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनापासून धन्यवाद मानण्यात आले. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawaneसह अजिंक्य patekar, shrirampur.